सस्नेह, आपण एक सुज्ञ नागरिक आहोत. आपला लोकप्रतिनिधी कसा असावा? संसदेत आपले आपल्या मतदारसंघातील प्रश्न ताकदीने मांडणारा, जो उच्च शिक्षित असेल असा असावा. आपला खासदार कसा असावा तर तो आपली बाजू भक्कमपणे मांडणारा की ज्याच्याजवळ उत्तम वक्तृत्व शैली असावी. आपला खासदार कसा असावा तर ज्याला लोकांच्या समस्येची जाणीव आहे आणि ज्याने गोरगरिबाला सक्षम करण्यासाठी काम केलेले पाहिजे. आपला खासदार कसा असावा तर ज्याला दूरदृष्टी असायला हवी, ज्याच्या दूरदृष्टीने आपल्या मतदारसंघाचा कायापालट होईल. आपला खासदार कसा असावा तर ज्याने आपले व्यक्तिमत्व सिद्ध केलेले आहे. आपला खासदार कसा असावा तर कर्तृत्ववान, दातृत्ववान, समजसूचकता असणारा, गोरगरिबांचा कैवारी, बुद्धिवान आणि मायेची सावली आणि कठीण प्रसंगात धावून येणारा. आपला खासदार कसा असावा तर जो आपल्या मतदारसंघाचे नाव देशपातळीवर सन्मानाने गाजवू शकेल. विचारपूर्वक आपले अमूल्य मत अशाच उमेदवाराला द्या. आपल्या यवतमाळ वाशिम मतदारसंघात असा एकमेव उमेदवार हे ते म्हणजे राजश्रीताई हेमंत पाटील महल्ले. आपले मत विकासाला, आपले मत ताईला, आपले मत मोदीजीला, आपले मत दुःखी कष्टी लोकांच्या दुःखावर फुंकर घालणाऱ्याला, आपले मत उत्तुंग भरारी घेणाऱ्या कीर्तिवंताला, आपले मत राजश्रीताईला म्हणजेच धनुष्यबाणाला.